सलग दहा बारा दिवस सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे नगर जिल्ह्यात मोठं नुकसान झालं. झालेल्या नुकसानीची तातडीनं भरपाई मिळावी यासाठी आज येथील खासदार निलेश लंके व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नुकसान झालेल्या भागाची पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात खासदार लंके यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ, नगरसेवक योगीराज गाडे, तालुकाध्यक्ष राजू भगत, नितीन पवार, ग्रामपंचायत सदस्य वसंत गारुड, अरुण जाधव, सचिन शिंदे, बहु गहिले, सुहास कासार, संदीप बोठे, दिलीप भालसिंग, सागर कासार, माऊली लंके यांचा समावेश होता. वाळकीतील गंगाराम जुंद्रे व परसराम जुंद्रे यांच्या पंचवीस गायी व चाळीस शेळ्या वाहून गेल्या. येथील पुलही वाहून गेला. फळबागांसह चारा वाहून गेला. ही माहिती समजताच खासदार निलेश लंके यांनी स्वतः जुंद्रे वस्तीवरील बंधाऱ्याचे दरवाजे उघडले व तातडीनं चाऱ्याची व किराणा सामानाची व्यवस्था करून दिली. खडकी येथील नंदू रोकडे यांच्या आठ जर्सी गायी व जनावरांचा संपूर्ण चारा वाहून गेला. त्यांच्या कुटुंबियांनी गायीच्या गोठ्यावरील छतावर आधार घेतला. खडकी येथील दीपक सयाजी कोठोळे व संतोष सयाजी कोठोळे या बंधूंनी लाईटच्या खांबाचा आधार घेत जीव वाचवला. त्यांची कांदा चाळ, मुरघास, चारा उपयोगी वस्तू, विद्यार्थ्यांचे शालेय साहित्य, कागदपत्र सर्व वाहून गेलं. खडकी येथे सरपंच प्रवीण कोठुळे, उपसरपंच आदिनाथ गायकवाड, माजी सरपंच शरद कोठोळे, अमृता कोठोळे, अशोक कोठोळे, बापू कोठोळे, पंढरी नाना कोठोळे, विनोद सातार, नवनाथ गायकवाड, मंगेश शिंदे, विनोद निकम, ऋषी निकम, संदीप कोठोळे, दीपक कोठोळे, संजय पवार, सोमनाथ कोठोळे, सागर गायकवाड, केतन रोकडे, राहुल निकम, सयाजी रोकडे व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. ज्योती दीपक कोठोळे, कल्याणी ज्ञानदेव कोठोळे, श्रद्धा संतोष कोठोळे यांनी ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर चढून स्वतःची स्वतःचा जीव वाचवला. सारोळे येथे रस्ते उघडले असून स्मशानभूमी वाहून गेले. याची पाहणी करताना राजाराम धामणे, गोराभाऊ काळे, दूध संकलन संघ चेअरमन नामदेव काळे, गजानन पुंड, ग्रामपंचायत सदस्य रोहित काळे, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी लिंबोरे, अण्णा काळे, गोरख काळे, सुरेश धामणे, विलास धामणे, अमोल कडूस, सूरज कडूस, नारायण कडूस व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक उपस्थित होते. अकोळनेर येथे तरवडी रोड सारोळा मार्गे थोरात वस्ती, भोर वस्ती, फणसाचा मळा, जाधववाडी, मेहत्रे मळा, भोरवाडी रोड वाहून गेला. अविनाश जाधव, अरुण जाधव, माजी उपसरपंच मच्छिंद्र जाधव, माजी सरपंच गंगाधर ठुबे, माजी सरपंच गारुडकर, भूषण शेळके, अजय कोळगे, सतीश गायकवाड, बाळासाहेब शेळके, प्रशांत बापू जाधव, दादा जाधव, सागर शेळके, भाऊसाहेब जाधव, संग्राम गायकवाड, अरुण जाधव, तात्या जाधव, दादा रोहकले, आदेश शेळके, गणेश कोळगे उपस्थित होते. अकोळनेर येथं तरवडी रोड सारोळा मार्गे थोरात वस्ती, भोरवस्ती, फणसाचा मळा, जाधववाडी, म्हेत्रे मळा, भोरवाडी रोड रस्ते पूर्णपणे वाहून गेलेत. गावतळे पण वाहून गेले. अविनाश जाधव, अरुण जाधव, माजी उपसरपंच मच्छिंद्र जाधव, माजी सरपंच गंगाधर ठुबे, माजी सरपंच गारुडकर, भूषण शेळके, अजय कोळगे, सतीश गायकवाड, बाळासाहेब शेळके, प्रशांत जाधव, दादा जाधव, सागर शेळके, भाऊसाहेब जाधव, संग्राम गायकवाड, अरुण जाधव, तात्याभाऊ जाधव, दादा रोहकले, आदेश शेळके, गणेश कोळगे इत्यादी उपस्थित होते. या दौऱ्यामध्ये महसूल विभाग, पाटबंधारे विभाग, महावितरण, कृषी व इतर विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
एक दोन दिवसापूर्वी म्हणजे बऱ्याच आम्ही ज्येष्ठ लोकांशी चर्चा केली, शंभर वर्ष असा पाऊस झाला नाही, एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, म्हणजे ढगफुटी थोडक्यात झालेली आहे. त्यामुळे इतकं नुकसान झालेलं आहे. शेतीमालाचं तर नुकसान झालंच, लोकांचं जमीनदोस्त झालेत, पण आमच्या पशूंची सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. म्हणजे आमच्या गाया वाहून गेल्या, लोकंसुद्धा बचाव कार्य आल्यामुळे लोकांचा जीव वाचला, पण ज्या शेतकऱ्यांनी आपल्या आयुष्यभर कष्टातून काहीतरी रोजीरोटी उभी केली ते सगळं धूळदाण झालेले आहे. शेतीमालाचं नुकसान झालं. तुम्ही पाहिलं असं नाही, आमचं जुंद्रे मळा आहे, या मळ्यातील लोकांच्या जमिनी वाहून गेल्या. म्हणजे असं वाटतं आता आपण ज्या भागामध्ये उभा आहे, जर तुम्हाला विचारलं तर इथं जमीन होती का नाही, तुम्ही म्हणणार इथं जमीन नाही, इथं ओढा होता, अशा प्रमाणात मोठमोठाले वाळूचे खडे वाहून आलेत, इथं काही गाड्या सुद्धा वाहून आलेल्या आहेत. म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळं शासनाचे काही अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, पंचनाम्याचं काम चालू आहे, विशेष करून पशुधन अधिकारी पण उपस्थित आहे. बऱ्याच गाया वाहून गेल्या, कारण गाया वाहून गेल्यामुळे तपासत नाही काही, म्हणजे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे.
गेले मलटीच झाले काही.
मदत कशी मिळणार आहे? मदतीसाठी आपण काय आवाहन करणार?
मी संबंधित मंत्री महोदयांना आणि अधिकाऱ्यांना आता तात्काळ, मी त्या दिवशी सुद्धा मला ज्यावेळेस कळालं, मी दिल्लीत होतो, तात्काळ अधिकाऱ्यांना सांगितलं की नुसते पंचनामे करून जमणार नाही. पंचनामे हे एका बाजूने शेतकऱ्यांचं समाधान होतं, पण ते ठराविक कालावधीमध्ये होतं. पंचनामे नुसते पंचनामे करून जमणार नाही, तर त्यांना तात्काळ मदत मिळाली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. कारण आपण पाहतो आता बरेच शेतकरी मला इथं सांगतात आमचा पंचनामा झाला, आमचे पंचनामे आणि नुसते कागद काळे करण्यात अर्थ नाही, आता लोकांना मदत मिळाली पाहिजे. मी ज्या वस्तीवर उभा आहे ना, ते लोक दोन दिवस झाले उपाशी, गुरांना सुद्धा चारा नाही, गुरांना चाऱ्याचा तर काही संबंध नाही, लोकांना सुद्धा काहीच नाही राहिलं. आमच्या गावामध्ये मी आता ज्यावेळेस फिरलो, अरे ज्यांनी कर्जातून दु मोठमोठाले दुकानं टाकले ते पूर्णचे पूर्ण दुकानं पाण्यात वाहून गेलेले आहे. म्हणजे लोकांकडे काहीच आधार नाही राहिला. त्यामुळे शासनाने आता लोकांना मदत करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
पण किराणा वाटप करणार आहे असं समजतं, काय सांगणार?
आम्ही किराणा वाटप करणार याचा अर्थ आम्ही काही उपकार करीत नाही, आम्ही आमचं कर्तव्य पार पडतो. तर लोकांना काहीच नाही ना, आम्ही घरी सकाळी फुगून यायचं, पोटभर खाऊन यायचं, त्या बिचाऱ्यांचा पण पोटाचा विचार केला पाहिजे. त्यामुळे आता मी माझ्या पद्धतीने काही किराण्याचे किट वाटप करणार आहे, गुरांच्या चाऱ्याला पण गाड्या बोलवलेल्या आहे. ठीक आहे, आम्ही आमच्या पातळीवर करतो, पण शासनाची भरीव मदत मिळाली पाहिजे. मी आता सी एम साहेबांशी पण फोनद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा संपर्क झालेला नाही. संध्याकाळपर्यंत त्यांच्याशी सुद्धा संपर्क करून या सगळ्या गोष्टीची मी त्यांना त्या ठिकाणी माहिती देणार आहे. त्या खडकीला एक दहा मिनिटं जर आमच्या त्या ठिकाणच्या तरुण सहकाऱ्यांनी स्वतःच्या जीवाचा विचार न करता स्वतः चराटे टाकून पाण्यात गेले आणि त्या आठ लोकांचा जीव वाचला, लहान लहान मुलं होती, एक दहा मिनिटं जर मदत त्यांना लेट पोचली असती ना, तर ते आठ लोक गेले असते. म्हणजे जीवाची पर्वा न करता आमच्या काही सहकार्याने त्यामध्ये पोलीस आधी पोलीस दलातील काही अधिकारी होते, त्यांनी सुद्धा कुठला विचार न करता स्वतः पाण्यात गेले. म्हणजे आमचं खडकी असो, आमचा सारोळा असो, अकोळनेर असो, कामरगाव, भोरवाडी, एक इकडल्या बाजूला आमच्या नगर तालुक्यातले काही गाव आहेत, या सगळ्या गावांचं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नाही, यावरून ला लक्षात येतं अधिकाऱ्यांना किती मोठ्या प्रमाणात गांभीर्य आहे. अधिकारी नाही आले पण जे ग्रास रूटवर काम करणारे आमचे सगळे अधिकारी कर्मचारी इथं उपस्थित आहे. म्हणजे आमचे कृषी विभागाचे, जिल्हा परिषदचे, एम एस सी बीचे अधिकारी आहेत, आमचे पी डब्ल्यू डीचे अधिकारी. ठीक आहे, फील्डवर आम्हा आमचा सुद्धा अट्टाहास नाही का वरिष्ठ अधिकारीच पाहिजे, प्रांतच पाहिजे, तहसीलदारच पाहिजे, कलेक्टरच पाहिजे, आमचा अट्टाहास नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे का फील्डवर काम करणारे अधिकारी मग कर्मचारी पाहिजे. मी काल त्याबाबत कलेक्टर साहेबांशी सुद्धा बोललो. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आज काहीतरी चोंडीच्या कार्यक्रमाच्या निमित्त आढावा बैठक असल्यामुळं अधिकारी थोडे उशीर येतील, पण मा माझा सुद्धा असा हट्टाहास नव्हता की प्रांतच पाहिजे आणि तहसीलदार पाहिजे. मी सांगितलं ठीक आहे, मला प्रांतापेक्षा तुमच्या तहसीलदारपेक्षा किंवा ॲडिशनल कलेक्टरपेक्षा फील्डवर काम करणारा कर्मचारी, फील्डवर काम करणारे अधिकारी माझ्यासाठी महत्त्वाचे होते, कारण तो सगळ्यात महत्त्वाचं फील्डवर जाऊन काम करणारे ते महत्त्वाचं होतं. त्यामध्ये आपण सुद्धा काही इगो पॉईंट करणं चुकीचं आहे.